सतरा ऑगस्ट. अगदी शेवटच्या घटकेपर्यंत निष्ठेने भगवंताच्या स्मरणात राहण्यातच समाधानाचे रहस्य आहे. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंचात आपले कर्तव्य केल्यास तुम्हाला केव्हाही दुःख करण्याची वेळ येणार नाही. आमच्याकडे आठवड्याला एक दिवस बाजार असतो. एक नवरा बायको बाजाराला आले होते. संध्याकाळ झाली. त्यांचे घर फार लांब होते. ती दोघे आपसात बोलत होती की आता उशीर झाला आहे, रात्रीचे जाणे नको, तेव्हा येथेच राहू व सकाळी जाऊ. त्यांचे बोलणे दोन माणसांनी ऐकले. ते लोक त्यांना म्हणाले, तुम्ही का घाबरता? आम्ही बरोबर आहोतच, आम्हाला तुमच्या पुढच्या गावाला जायचे आहे. त्या नवरा बायकोला ती माणसे वाईट आहेत असे वाटले नाही. ते लोक म्हणाले, आम्ही रामा साक्ष सांगतो आहो, तेव्हा आपण जाऊया. पुढे एका दरीत गेल्यावर त्या लोकांनी त्या बाईच्या नवऱ्याला झाडाला बांधले व त्या बाईच्या अंगावरचे दागिने काढून घेतले. पुढे त्या बाईच्या पदराला हात लावताच ती बाई रामाचा धावा करून म्हणाली, रामा, मी या लोकांच्या विश्वासावर आले नाही. त्यांनी तुझी साक्ष ठेवली, तुझी शपथ वाहिली, त्या शपथेच्या विश्वासावर मी आले. माझे रक्षण करणारा आता तूच आहेस. एवढ्यात बंदुकीचे आवाज आले व दोन शिपाई तेथे धावत आले. तेव्हा चोर पळून गेले. पुढे त्या शिपायांनी त्यांना मुक्त केले, त्यांचे दागिने व सामान त्यांना दिले व त्यांना घरी पोहोचवले. ते म्हणाले, आताशा सरकारने आम्हाला येथे ठेवले आहे. घरी गेल्यावर ती बाई म्हणाली, थोडे गूळ पाणी घेऊन जा. ते म्हणाले, नको, आम्हाला फार कामे आहे. ती म्हणाली, थांबा जरा, मी आता आणतेच. म्हणून ती आत वळली, तेवढ्यात ते गुप्त झाले. निष्ठा ही अशी पाहिजे. सगुण भक्तीचा जर काही मोठा फायदा असेल तर जेव्हा आपण रामाच्या पायावर डोके ठेवतो तेव्हा आपल्या भावना उचंबळून येतात. अशा वेळी आपण रामास सांगावे, रामा, आता तुझ्याशिवाय मला कोणी नाही, मला तू आपलासा करून घे. मी अवगुणी असेन, परंतु माझा अव्हेर करू नकोस. मी तुला शरण आलो आहे. खरोखर तुम्ही सर्व चांगले आहात. मी तुम्हाला चांगले म्हणतो, पण उगीच तोंडावर म्हणायचे म्हणून नव्हे. तुमचा हा विश्वास, ही निष्ठा अशीच कायम ठेवा. अगदी शेवटच्या घटकेपर्यंत देवाच्या स्मरणात राहा.
आज कितीकांच्यावर किती बिकट प्रसंग आले असतील, परंतु त्यांच्या निष्ठेमुळेच ते त्यातून पार पडले. निष्ठेचा परिणाम फार आहे. भगवंतावर पूर्ण निष्ठा ठेवून प्रपंच करा, तो खात्रीने सुखाचा होईल. संतती, संपत्ती, लौकिकाची प्राप्ती, सर्व वैभव जरी आले हाती तरी रामाविन आहे फजिती. म्हणून अखंड असावे भगवंताचे स्मरण, तोच दूर करील दुःखाचे कारण. कष्टी न व्हावे मानसी, एक रघुनाथ भजावा अहर्निशी. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. जगात असे कोणतेही पाप नाही की जे नामासमोर राहू शकेल. नामाची सत्ता फार बलवत्तर आहे. जय श्रीराम.